मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामध्ये सध्या कथामाला या नावाचं प्रकरण आपण अभ्यासतो आहोत. तुमच्या सगळ्यांच्या गेल्या काही भागापासून लक्षात आलंच असेल की या कथामाला प्रकरणात नेमकं काय आहे. या प्रकरणात श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी सांगितलेल्या विविध बोधकथा आणि त्यांची तात्पर्य आहेत. ह्या बोधकथा ऐकण्याकरता मोठ्या रंजक आहेत, तसंच त्यांचं तात्पर्य देखील अध्यात्माच्या दृष्टीनं, वेदांताच्या दृष्टीनं, परमार्थाच्या दृष्टीनं एक साधक म्हणून आपल्या सगळ्यांकरता फार महत्त्वाचं आहे. या बोधकथा आपल्याला आपल्या साधना मार्गामध्ये प्रगती करत असताना खूप मोठा बोध देऊन जातात. या बोधकथांपैकी काही बोधकथा आपण आजच्या या भागामध्ये पाहूयात. आज आपण जी पहिली बोधकथा पाहणार आहोत त्या बोधकथेचं नाव आहे काय करावं आज आई नाही. एका मुलाच्या लहानपणी त्याचे वडील वारले.
जवळ फारसे पैसे नसल्यामुळं आईला लोकांकडे कष्ट करावे लागले आणि लोकांकडे धुणं भांडी कष्ट करून तिनं मुलाचं शिक्षण केलं. मुलगा फार सात्विक होता. मोठा झाल्यावर त्या मुलाला नोकरी लागली, त्याचं लग्न झालं आणि त्याचं बरं चाललेलं पाहिल्यावर काही दिवसांनी थकलेली वृद्धापकाळाला आलेली त्याची आई आणखीन त्या ठिकाणी वृद्धापकाळामुळं वारली. 2-4 वर्ष गेली आणि एक अति मोठ्या अधिकाराची जागा या मुलाला आपल्या नोकरीमध्ये मिळाली. त्याचं ऐश्वर एकदम वाढलं. हे सगळं झालं तरी तो नेहमी उदास दिसे. त्याच्या बायकोनं उदासपणाचं कारण शोधण्याचा पुष्कळ प्रयत्न केला, पण तिला काही यश आलं नाही. एकदा त्या गृहस्थाचा एक बालमित्र त्याला भेटायला आला. त्याला ती म्हणाली, भाऊजी, माझं एक काम करा. आमची परिस्थिती उत्तम आहे हे तुम्ही पाहिलंच आहे, पण असं सगळं असून सुद्धा हे मात्र नेहमी उदास असतात. त्याचं कारण त्यांच्याकडून काढून घ्या. दुसऱ्या दिवशी रात्री जेवण खाण झाल्यावर दोघं मित्र बोलत बसले होते. मित्रानं विचारलं, काय रे बाळ, कालपासून मी पाहतो आहे, तू उदास का असतोस? हा प्रश्न ऐकल्यावर त्या गृहस्थाच्या डोळ्याला मात्र पाणीच आलं. तो म्हणाला, तू म्हणतो ते खरं आहे रे, पण मी तरी काय करू? आईनं कसे कष्ट काढले, किती मानहानी सोसली. त्या बालपणामध्ये माझे वडील नसताना तिनं माझी किती काळजी केली. मला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जमला आणि नेत्राचा दिवा करून मला वाढविला, मला लहानाचा मोठा केला. आज माझं ऐश्वर इतकं मोठं निर्माण झालंय, पण माझं हे ऐश्वर उपभोगायला, माझं हे ऐश्वर पाहायला माझी आई नाही, याचं मला फार वाईट वाटतं. हे ऐकून त्या दुसऱ्या मित्राच्या डोळ्याला देखील अश्रूच्या धारा लागल्या. ही गोष्ट सांगितल्यानंतर श्री ब्रह्मचैतन्य महाराज या गोष्टीचं तात्पर्य असं सांगत की आज आपण ज्या स्थितीत आहोत ती भगवंताच्या कृपेनं आली आहे अशी भावना ठेवली तर त्याचं स्मरण राहून अभिमान वाटणार नाही. आपण कोणतीही स्थिती असो, ती स्थिती भगवंताच्या कृपेनं आली आहे अशी भावना ठेवायला पाहिजे. प्राप्त परिस्थिती हा भगवंताचा अनुग्रह आणखीन त्या ठिकाणी आपण समजला पाहिजे. म्हणजे आपण ज्या स्थितीत असू त्या स्थितीत आपल्या हृदयाचं समाधान भंग पावणार नाही. आपण जर भगवंताच्या स्मरणात राहिलो तर आपल्याला अभिमानही वाटणार नाही आणि आपल्याला दुःखही वाटणार नाही. भगवंताला हीच प्रार्थना करावी की भगवान आमच्या चित्ताचं समाधान कायम ठेव.
आणखीन एक गोष्ट पाहूयात. या गोष्टीचं नाव आहे जसं अन्न तशी वासना. एका गावामध्ये एक अत्यंत गरीब पण अत्यंत निस्पृह असा ब्राह्मण राहत असे. त्याचं आचरण आणि त्याची वृत्ती एखाद्या ऋषीला शोभल अशीच होती. काही कामानिमित्त एकदा तो शहरात गेला. तिथं एका व्यापाऱ्याने त्याला जेवायला बोलवलं. जेवण झाल्यावर तो दिवाणखान्यात बसला. तिथं टेबलावर चांदीची काही सुंदर भांडी ठेवलेली होती. त्यापैकी एक भांडं आपण घ्यावं अशी वासना त्या ब्राह्मणाच्या मनात उत्पन्न झाली. त्याला स्वतःलाच फार आश्चर्य वाटलं. तो आपल्या मनाशीच म्हणाला, मला आज का बरं ही पापवासना सुचली असावी? या घराच्या अन्नाचा तर हा परिणाम नव्हे ना? व्यापाऱ्यानं आपला पैसा कोणा मार्गानं मिळवला आहे त्याची त्यानं बारीक चौकशी केली. तेव्हा अनेक लोकांच्या मुंड्या मुरगळून त्यानं आपली संपत्ती वाढवली होती असं त्याला कळालं. श्रीब्रह्मचैतन्य महाराज या गोष्टीचं तात्पर्य असं सांगतात की वाईट वृत्तीच्या माणसाचं अन्न खाल्ल्यावर वाईट वृत्ती व्हावी यात चूक नाही. त्याच्यामुळे आपण अन्न ग्रहण करत असताना अशाच ठिकाणी अन्न ग्रहण करावं की जिथे जो कोणी आपल्याला जेवू घालणार आहे किंवा ज्याच्या कुणाकडे आपण जेवतो आहोत त्याची वृत्ती चांगली आहे की नाही हे अगोदर तपासावं. जर त्याची वृत्ती चांगली असेल तर भगवंताचा प्रसाद समजून त्याच्याकडचं अन्न ग्रहण करायला काही हरकत नाही. पण जो आपल्याला जेवू घालतो त्याची वृत्तीच मुळात वाईट असेल, त्याची कृत्यच मुळात दुष्कृत्य असतील तर अशा ठिकाणी तुमच्या माझ्यासारख्या साधकांनी जाऊन अन्न ग्रहण करू नये, कारण त्याची वाईट वृत्ती त्याच्या त्या अन्नात उतरलेली असते आणि ती वृत्ती त्या अन्नाद्वारे आपल्या पोटात जाते आणि आपल्या चांगल्या वृत्तीवर ती वाईट वृत्ती आपला प्रभाव जमवू पाहते. म्हणून परमार्थ मार्गातल्या साधकांनी अन्न घेत असताना ते अन्न कुठे घ्यावं कुठे घेऊ नये हे एकदा तपासून घ्यावं असं श्रीब्रह्मचैतन्य महाराज सांगतात. वाईट वृत्तीच्या माणसाचं अन्न खाल्ल्यावर आपली सुद्धा वृत्ती वाईट बनू शकते. शुक्राचार्य एवढे संजीवनी विद्या त्यांच्याकडे होती, पण ते दैत्यांचं अन्न खात होते, म्हणून ते देवांच्या उपयोगाला कधी आले नाही आणि देवांची कृपा त्यांच्यावरही कधी झाली नाही. म्हणून आपण कुणाचं अन्न खातो याला जीवनामध्ये फार महत्त्व आहे. आणखीन एक कथा पाहूया. त्या कथेचं नाव आहे चोराचं सत्य. एक मनुष्य एका गावाहून दुसऱ्या गावाला जात होता. रात्रीची वेळ होती, वाट जंगलातून होती. इतक्यात जात असताना त्याला दोन माणसांचं बोलणं ऐकू आलं. त्यांनी जरा लक्ष देऊन ऐकलं. त्यावेळेला त्यातला एक माणूस म्हणत होता, हे बघ बुवा, खोटं अगदी मला खपत नाही.
माणसाने नेहमी खरेपणानं वागावं. दुसरा म्हणाला, तू म्हणतोस ते योग्यच आहे, पण मला बुवा अन्यायाची भारी चीड आहे. आपण न्यायानं वाटणी करू, मग त्याच्यामध्ये ज्याच्या वाट्याला जे येईल ते त्यानं बिनतक्रार घ्यावं. असं दोघांचं बोलणं ऐकून वाटसरू म्हणाला, काय गंमत आहे पहा, दोघंही आहेत चोर आणि भाषा मात्र बोलतात सत्यासत्याची आणि न्यायान्यायाची. आपण आपलं पुढं जावं असा विचार करून तो पुढे निघून गेला. कृती आणि बोलणं याच्यामध्ये विसंगती त्या दोन व्यक्तींच्या बोलण्यात होती. ते दोन व्यक्ती चोर होते. चोरून दरोडा टाकून आणलेल्या त्या संपत्तीची वाटणी करीत असताना ते सत्य आणि असत्याची भाषा करीत होते, न्याय आणि अन्यायाची भाषा करीत होते. श्रीब्रह्मचैतन्य महाराज या गोष्टीचं तात्पर्य सांगत असताना असं सांगतात की आपली कृती आणि आपला संवाद, आपली कृती आणि आपलं बोलणं याच्यामध्ये ताळमेळ असावा. आपली कृती आणि आपलं बोलणं याच्यामध्ये जर विसंगती असेल तर मग काही उपयोगाचं नाही. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. जसं बोलावं त्या चालीनं चालावं आणि जसं वागावं आपल्या वागणुकीच्या अधिकारासारखंच आपण बोलावं, असा महत्त्वाचा संदेश श्रीब्रह्मचैतन्य महाराज इथे आपल्याला देतात. आणखीन एक छोटीशी गोष्ट पाहूयात. या गोष्टीचं नाव आहे मी तुमचं ऐकेन. एक जण बाजारात जायला निघाला. त्याचा मोठा मुलगा कपडे घालून तयार झाला. 6-7 वर्षाचा लहान मुलगा मी येतो म्हणून मागे लागला. बापानं त्याच्याकडून कबूल करून घेतलं की मी चालत येईन, कडेवर घ्या म्हणणार नाही, रस्त्यात मध्येच बसणार नाही, रडणार नाही आणि काही मागणार नाही. असं जर करत असेल तर मी तुला घेऊन जातो. मुलगा कबूल झाला. मग बाप त्याला घेऊन जाऊ लागला. तो मुलगा थोडा वेळ चालला, पण पाय थकल्यावर ते मध्येच बसला. बापाने त्याला चालवण्याचा प्रयत्न केला, तो काही उठेना. म्हणून आपण थोडा पुढेही गेला. इतक्यात एक गाडी भरधाव येताना दिसली. बाप झटदिशी मागे आला आणि त्यानं मुलाला उचलून कडेवर ते घेतलं. श्रीब्रह्मचैतन्य महाराज या दैनंदिन व्यवहारात अनुभवाला येणाऱ्या गोष्टीचं तात्पर्य असं सांगायचे की आपण संतांकडे जावं आणि चिकाटीने राहावं. त्यांना सांगावं आपल्याकडे मी भगवंताच्या प्राप्तीसाठीच आलो आहे, शक्य तितकी आपली आज्ञा मी पाळीन. आपण साधनात राहण्याचा प्रयत्न करावा, पण आपण प्रयत्न करून साधत नाही असं आढळल्यावर भगवंताची प्रार्थना करावी की भगवंता, मी आता थकलो, माझं मन सुन्न झालं आहे, मी आहे तसा हा असा आहे, माझ्यावर कृपा कर आणि मला दर्शन दे.
संत काय किंवा भगवंत काय थोडी वाट पाहतात आणि आपण जर त्यांना चिकटून राहिलो तर थोड्या वेळानं ते आपल्यासाठी धावत येतात, आपल्याला उचलून घेतात आणि आपल्याला त्या समस्येतून, त्या संकटातून बाहेर काढतात, आपलं काम करतात. आपण यासाठी संतांना चिटकून असलं पाहिजे, असं या गोष्टीचं तात्पर्य श्रीब्रह्मचैतन्य महाराज सांगतात. खरोखर जे उपासक आहेत, जे साधक आहेत, त्यांना हा अनुभव त्यांच्या जीवनात येतो. कधी कधी प्रापंचिक व्यापामुळे एवढा थकवा येतो आणि एवढे कष्ट सोसावे लागतात की आपली जी दैनंदिन रोजची उपासना आहे ती करण्याचा कंटाळा येतो, आपण थकून जातो. अशा वेळेला एकच करावं, आपल्या सद्गुरूंची प्रार्थना करावी, आपल्या इष्टदैवताची प्रार्थना करावी आणि त्याला म्हणावं, मी जो आहे तो हा असा आहे भगवान, माझी उपासना, माझी साधना तुम्हीच पूर्ण करून घ्या. एवढी एक प्रार्थना सर्वस्व अर्पण करून आपण जर त्यांच्या पायाशी केली तर आपल्याला कितीही थकवा आलेला असला, आपल्या शरीराला कितीही कष्ट झालेले असले तरी आपली साधना, आपली उपासना, आपले सद्गुरू आणि आपलं इष्टदैवत आपल्याकडून पूर्ण करून घेतं. हा अनुभव या गोष्टीच्या तात्पर्यातून आपण प्रत्येक साधकाने घ्यावा असाच आहे. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या या बोधकथा आपल्याला आगामी काही भागात पाहायच्या आहेत. आजचा हा भाग महाराजांच्या पायावर ते वाहूयात. उद्या पुन्हा याच वेळेला श्री महाराजांच्या चरित्र चिंतनाच्या सेवेकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.